आता थांबायचं नाय या सिनेमाचे रियल हिरो उदयकुमार शिरूरकरांची खास मुलाखत MH आजचा महाराष्ट्रावर खास आपल्यासाठी. मुंबई महानगरपालिकेचे एक असे कर्तव्यदक्ष अधिकारी की ज्यांच्या कार्यावर चित्रपट येतोय. असे काय कार्य केले या व्यक्तींनी की ज्याची दखल चित्रपटसृष्टीला घ्यावी लागली आणि आशुतोष गोवारीकर यांच्यासारख्या दिग्गज व्यक्ती, सुप्रसिद्ध दिग्दर्शक, निर्माते यांनाही प्रमुख भूमिका करावी अशी वाटले. भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, रोहिणी हट्टंगडी यासारख्या नामवंत कलाकारांचा अभिनय आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. 1 मे कामगार दिन, महाराष्ट्र दिनादिवशी हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. पाहुयात खास मुलाखत.
नमस्कार. सर्वप्रथम MH आजचा महाराष्ट्राचे मी आभार मानतो की त्यांनी या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी आज हा इंटरव्ह्यू अरेंज केला. वास्तविक आमच्या कामगार दिवसरात्र काम करत असतात BMCचे, पण त्यांचं काम हे थँकलेस जॉब असल्यामुळे अननोटिस्ड असतं. आज हा जो विषय आहे हा माझ्या सत्य घटनेवर आधारित एक माझ्यावर पिक्चर बनतोय, माझ्या जीवनपटावर 1 मेला प्रदर्शित होतो आहे, ज्याचं नाव आहे आता थांबायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं काय झालेलं आहे की हा जो विषय आहे हा खूप वेगळा आहे आणि एक पथदर्शक असा हा विषय आहे की त्या मार्गावरती चालून अनेक माझ्या कामगारांचं भविष्य सुधारण्याचा हा विषय आहे. 2016-17च्या दरम्यान माझ्या विभागातील, बी विभागातील काही कर्मचारी असं माझ्या लक्षात आलं की जे 10वी पास नसल्यामुळे त्यांची प्रगती खुंटलेली आहे. कारण महापालिकेमध्ये क्लास 4 एम्प्लॉई हा जर 10वी पास नसेल तर तो क्लास 3च्या ज्या बऱ्याचशा पोस्ट उपलब्ध होतात तिथे तो क्वालिफाय होत नाही आणि त्याला पगारामध्ये पण जवळजवळ 5,000-5,500 रुपयाचा फरक असतो आणि तो 10वी क्वालिफाय झाला तर या सगळ्या गोष्टी त्यांना उपलब्ध होतात. आणि मी त्यानंतर पाहिलं की विभागात बरेचसे लोक असे होते की जे 9वी पास झाले होते, काही 10वी नापास होते. मी त्यापैकी काही जणांना निवडलं आणि त्यांना मी रात्रशाळेत नेऊन बसवलं. वास्तविक शरम ही चीज खूप मोठी असते, लाज असते, भीती असते आणि 30-30, 35 वर्षानंतर तुम्ही शाळेत जाऊन बसणार ही जी भावना आहे ही कुणालाच पटणारी नसते, कारण लोक हसत असतात. आणि त्यामुळे यापैकी कामगार काही तयार झाले, काही तयार व्हायला तयार नव्हते, काही जणांवर जबरदस्ती करावी लागली. पण ही आपली एक प्रेमळ जबरदस्ती होती. आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मान्य केलं की ठीक आहे, आम्ही शाळा अटेंड करू.
अटेंड करू. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे हे 23 जे कामगार माझे वेगवेगळ्या 35 ते 55 वयोगटातील कामगार होते, ते सगळे अत्यंत चांगल्या प्रतीने चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले. आणि ते उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना जो कव्हरेज मिळाला तो एखाद्या रँक होल्डरला सुद्धा रँक आल्यानंतर मिळत नाही, इतका प्रचंड त्यांना मीडिया कव्हरेज मिळाला. त्यांचे इंटरव्ह्यू झाले, त्यांच्या मुलांचे, त्यांच्या बायकोचे, त्यांच्या शेजाऱ्यांचे, आणि सगळे एक मुंबईतील अत्यंत चांगल्या चांगल्या न्यूजपेपरवरती त्यांच्या फोटोसकट झळकले. आणि हे सगळं झाल्यानंतर जे कर्मचारी मी ज्यावेळेला आव्हान केलं होतं त्यावेळेला जे पुढे आले नव्हते त्यांना खूपसं काही मिस केल्याचा अनुभवावा लागला. आणि ते माझ्याकडे आले, म्हणाले सर आम्ही तुमचं ऐकायला हवं होतं, आम्ही त्यावेळेला मागे हटलो, ही खूप आमची मोठी चूक होती. मी त्यांना समजावलं की ट्रेन पहिली गेलेली आहे, चुकलेली आहे लोकल तुमची, दुसरी लोकल तुमच्यासाठी अवेलेबल आहे. कदाचित तुम्हाला पूर्णपणे गाईड करायला मी पूर्ण वेळ नसेल, पण मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तुमचं ॲडमिशन करणार. आणि नंतर पुढच्या वर्षी आम्ही 26 कामगारांचं ॲडमिशन केलं.
म्हणजे असे एकंदरीत किती विद्यार्थी आपल्या माध्यमातून म्हणजे 10वीची परीक्षा पास होऊन पुढे गेलेले आहेत?
त्यावेळेला तर मी जी पहिली बॅच होती ती 23 जणांची बॅच होती. 23च्या 23 जणांचं आयुष्य पूर्णतः बदलून गेलं. पूर्णतः बदलून गेलं याच्यासाठी म्हणतोय की ही जी पहिली स्टेप होती त्यांच्या पगारामध्ये वाढ जी त्यांना मिळायला हवी ती मी तातडीने लगेच त्याच महिन्यामध्ये त्यांच्या पगारामध्ये ती जोडायला लावली. त्यामुळे एक 5,500-6,000 रुपयाचा फरक पगारात येताच त्यांचा आनंद किती वेगळा असेल तो तुम्ही इमॅजिन करू शकता. यामध्ये काय आहे की बेसिकली त्यानंतर बऱ्याचशा संधी उपलब्ध झाल्या त्यांना आणि काही कामगार वेगवेगळ्या पुढच्या टप्प्यावरती क्लास 3मध्ये निघून गेले आणि काही जणांनी 11वी 12वी करून डिग्री करणं प्रिफर केलं, काही जण त्याच्यानंतर ग्रॅज्युएट वगैरे झाले. आणि हे जे ह्यांची जी प्रगती होती ती प्रगती अशी होती की त्यांनी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला कोणालाही याच्यावरती विश्वास नव्हता की हे पूर्ण करतील आणि प्रत्येकजण त्यांच्यावर हसत होता. पण मी त्यांना सांगितलं होतं की इथे तुम्ही लाज शरम कराल तर तुमची प्रगती खुंटेल. तुमची प्रगती कशामध्ये आहे की तुम्ही SSC pass होण्यामध्ये आहे आणि ती खुंटू देऊ नका. तुम्ही अगदी बेशरम होऊन तुम्ही परीक्षेला जा. आणि खरोखर त्यांनी ते केलं, खरंच कौतुकाला पात्र आहेत. आणि मला खूप आनंद वाटतो की त्यांच्या प्रत्येकाच्या आयुष्याच्या ज्या काही अडचणी होत्या त्या या एक शिक्षणाचं पाऊल पुढे उचलल्यामुळे बऱ्याचशा दूर झाल्या.
ते आता आपण सिनेमात पाहणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी संघर्ष केला आणि सरांच्या माध्यमातून हा संघर्ष, या संघर्षाची सुरुवात झाली आणि त्याचं कुठेतरी फलित आता आपण पाहतोय. पण हा जो प्रवास आहे तो सिनेमाकडे कसा काय वळला, तर याबाबत आपण थोडंसं सांगावं.
ते इतकी प्रसिद्धी त्यांना दिली गेली ज्यावेळेला ते पास झाले त्यावेळेला की, आणि नुसतीच प्रसिद्धी नव्हे, एक दुसऱ्या दिवशी एक महिलांचा एक मोठा ग्रुप माझ्याकडे आला. ते मला म्हणाले की यांचं आम्हाला कौतुक करायचं आहे, आम्हाला तुम्ही परमिट करा. मला वाटलं कौतुक म्हणजे आता काय हॅलो हाय करतील आणि निघून जातील, पण मला खरोखर सांगायला आनंद वाटतो, त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यासाठी गिफ्ट आणल्या होत्या, स्वीट आणलं होतं आणि ते देऊन त्यांचं कौतुक केलं. ते इतकं भारावून गेले माझी माणसं. आणि त्या दिवसानंतर तो जो सिलसिला सुरू झाला तो कमीत कमी 20 ते 25 दिवस आमच्याकडे हा रोज कार्यक्रम व्हायचा. मग मला त्यांना रोज वेगवेगळ्या डिपार्टमेंटवरून बोलून आणावं लागायचं. पण हे करत असताना आम्ही इतर कामगारांकडे पाहत होतो ज्यांनी हे केलं नव्हतं, त्यांना ह्यामधून सगळ्यामधून आपण हे करायला हवं, हे हळूहळू हळू त्यांच्यामध्ये बिल्डअप होत गेलं. आणि त्यामुळेच मला पुढच्या वर्षीच्या बॅचमध्ये 26 जणांची बॅच मिळाली. आणि अजूनही कौतुक असं वाटतं की आज मला रिटायरमेंट होऊन 8 वर्ष झाले आहेत. हा जो सिलसिला आहे हा आता वेगवेगळ्या वॉर्डमध्ये चालू आहे. म्हणजे जो बी वॉर्डमधून सुरू झालेली जी घटना होती ती त्याची पुनरावृत्ती इतर सगळ्या वॉर्डमध्ये होते आहे. आणि आमचे बरेचसे कामगार आता क्लास 4चे कामगार 10वी पास होऊन क्लास 3ला एलिजिबल झालेले आहेत. पण पिक्चरचा जो हा चित्रपटाचा जो घटनाक्रम आहे तो मात्र अत्यंत वेगळ्या पद्धतीने घडला. मुंबई मिररमध्ये आलेला माझा फोटो, माझ्या कामगारांसह आलेला जो फ्रंट पेजला आलेला फोटो, तो पाहून ॲडव्हर्टायझिंग फील्डमधले मिस्टर धीरन वालिया नावाचे एक गृहस्थ मला त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि मला म्हणाले की या विषयावर मला चित्रपट बनवायचा आहे. पण मी त्यांना म्हणालो की सर मला आता सध्या तरी वेळ नाही, आपण नंतर या विषयावर बोलू. पण त्या गृहस्थांनी माझी संपूर्ण पाठपुरावा केला की त्यांनी सोडली नाही, पाठ सोडली नाही आणि सतत ते माझ्या मागे लागलेले. आणि त्यांनी त्या मीन टाईममध्ये त्यांनी इतका R&D केला, ते माझ्या अप्रोच ते माझ्या कामगारांना भेटले, कामगारांची परिस्थिती जाणून घेतली, शाळेमध्ये गेले, त्यांनी एक अख्खी R&Dची टीम त्यासाठी कामाला लावली. आणि त्यांनी सगळं जे बॅकवर्ड बॅकअप जे काम हे असतं, काम असतं ते त्यांनी पूर्ण केलं. आणि मग नंतर पुन्हा ते माझ्याकडे आले, मला म्हणाले सर तुम्ही फक्त तुम्ही नॅरेट करा, आम्ही ते रेकॉर्ड करू आणि आम्ही आमची स्टोरी बनवू. शेवट टाळताच येत नव्हतं म्हणून मी आपलं नाईलाजानी त्यांना हो म्हणालो. पण मला आजची जी परिस्थिती आहे, काल जे आमचं स्पेशल स्क्रीनिंग झालं त्यानंतर तिथे जो असलेला रिस्पॉन्स किंवा मराठी चित्रपट चे सृष्टीतील मान्यवर मातब्बर लोक त्यावेळेला तिथे भेटले आणि त्यांनी ज्यावेळेला BMCच्या कामावर कौतुकाची थाप ठोकली त्यावेळेला मला मात्र भरून आलं. मला खरोखर वाटलं की हे काय तर म्हणजे जे स्वप्नातही न पाहिलेलं असं काहीतरी घडलेलं आहे आणि ते इतकं प्रचंड घडलेलं आहे की त्या गोष्टीवरती विश्वास आज पण मला बसत नाही आहे. आणि अत्यंत चांगला असा चित्रपट निर्मिला गेला, ज्याच्यामध्ये आमच्या कामगारांची परिस्थिती, लोकांचा महापालिकेच्या लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, महापालिकेच्या लोकांना ते कसं ट्रीट करतात ते, आणि तरीसुद्धा कोणतीही अपेक्षा न करता काम करणारा आमचा महापालिकेचा कर्मचारी अत्यंत वेगळ्या पद्धतीची वागणूक दिल्यानंतर सुद्धा मनावर न घेता पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन सफाई करणारा कर्मचारी, हे सगळं त्यांनी इतकं सुंदररित्याने मांडलेलं आहे की मी सगळ्या मुंबईकरांना, महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना मी आव्हान करेन की हा जो चित्रपट बनलेला आहे हा ना भूतो ना भविष्यती आहे. आणि यातला जो परफॉर्मन्स आहे भरत जाधव म्हणा किंवा सिद्धार्थ जाधव, त्या इतर ॲक्टर्स यांना त्या मला मी खरोखर तो पिक्चर बघताना स्वतः भावनिक झालो आणि इतका उत्कृष्ट अभिनय यांनी केलेला आहे की तुम्ही सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये 1 मेला तो प्रदर्शित होतो आहे. कामगार दिनाचा निमित्त साधून 1 मेला प्रदर्शित करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तो पाहावा असं मी तुम्हाला आव्हान करतो.
आपल्या दर्शकांना हे माहीत असायला हवं की महाराष्ट्रात किंवा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जी नावाजलेली नावं आहेत, जसं की भरत जाधवजी असतील, त्यानंतर सिद्धार्थ जाधवजी असतील आणि रोहिणीताई खास करून, तर या सर्वांचं कसं काय म्हणजे तो जो अभिनय आहे त्यांचा किंवा त्यांनी या चित्रपटात असणं आणि इतक्या सुंदरपणे हा अभिनय, याबद्दल काय आपण बोलाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोघं पण भरत जाधव आणि सिद्धार्थ जाधव हे विनोदी पात्र करण्यामध्ये ओळखले जाते. यांची ओळख म्हणजे एखादा विनोद करणं, अगदी लिलिया विनोद करणं हे जर कुणाकडून शिकावं तर या दोघांकडून. आणि त्यांचं ते जे इमेज होतं ते त्यांनी संपूर्ण पुसलेलं आहे. मला कोणत्याही क्षणी हा वाटलं नाही की हे आपल्या महानगरपालिकेचे कर्मचारी नाही आहेत. त्यांनी इतका म्हणजे इतका अभ्यासपूर्वक हे दोन्ही रोल केलेत. मी काल पण ज्या वेळेला मी पिक्चर पाहिला त्यावेळेला मी डायरेक्टरना सांगितलं, या सगळ्या चित्रपटामध्ये या सगळ्यांच्या भूमिका बघितल्यानंतर भरत जाधवांची तर मी ती इमोशनल भूमिका बघितली, माझ्या डोळ्यात पाणी आलं स्वतःच्या. आणि ते बघितल्यानंतर मी एक म्हणालो की यावेळेचा जो काही चित्रपट पुरस्कार असेल चांगला सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा, तो या भूमिकेसाठी तरी भरत जाधव पटकावतील हे मला आज ह्या घटकेला वाटतं. आणि त्यामध्ये अजून एक ओम भुतकर नावाचे जे कलाकार आहेत त्यांनी आमच्या शिक्षकाचा अभिनय केला आहे, तो पण इतका सुंदर अभिनय केलेला आहे. नंतर पर्णपेटे आहेत, आपल्या कविता खोजे आहेत, नंतर प्राजक्ता हनमघर आहेत. त्या माझ्या ॲक्च्युली सांगायचं म्हणजे काय झालेलं आहे की हे जे शाळेला जाणारे म्हणजे कर्मचारी आहेत, जे वेगवेगळ्या वयोगटातले आहेत, त्या 55 वर्षाचे आमचे कर्मचारी म्हणून भरत जाधव काम आहेत. त्यानंतर अत्यंत परिस्थितीने थकलेले परिस्थितीनी परिस्थिती म्हणजे ओढाताण करणारे असे मारुती कांबळे म्हणून सिद्धार्थ जाधव आहेत आणि त्यांच्या वडिलांच्या भूमिकेत बऱ्याच वर्षानंतर आपल्याला दीपक शिर्के बघायला मिळत आहेत. त्यांच्या अभिनयाबद्दल तर मला काय बोलायचंच नाही आहे, कारण आम्ही 100 बघत मोठे झालो. आणि त्याच्यानंतर इतर अभिनेत्यांनी पण खूपच चांगल्या भूमिका केलेल्या आहेत. इमोशनल पिक्चर आहे, सत्य घटनेवर आहे. आम्ही ही परिस्थिती आमच्या कामगारांची अगदी जवळून पाहिलेली आहे, पण ती आम्ही पाहिलेली जी जमीन परिस्थिती होती, आमच्या डोळ्यांना जे दिसलं होतं ते माझ्याकडून जाणून घेऊन प्रत्यक्षात चित्रपटात उतरवण्याची जी किमया केलेली आहे ते शिवराज वायचळ नाव डायरेक्टरचं खरोखर कौतुक आहे. आणि आमच्या रायटरचं तर म्हणजे I don't have words for him. म्हणजे खरोखर हे सगळे कौतुकाला पात्र आहेत. एका सिंपलशा छोट्याशा विषयाला यांनी इतकी मोठी उंची दिलेली आहे की त्या उंचीला प्रेक्षकाकडून किती प्रमाणात हे मिळणार आहे ते आता काय ठरवेल, पण माझ्या अपेक्षा मात्र या बाबतीत खूप उंचावलेल्या आहेत.
तर हे होते कर्तव्यदक्ष अधिकारी उदयकुमार शिरूरकर यांच्या जीवनावर, सत्यघटनेवर आधारित हा सिनेमा आहे आता थांबायचं नाही. आणि या सिनेमाचं जे आहे टीजर रिलीज झालेला आहे. हा सिनेमा 1 मे रोजी महाराष्ट्राच्या सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होत आहे, ज्याचं दिग्दर्शन वायचळ सरांनी केलेलं आहे. त्याचबरोबर या सिनेमामध्ये आशुतोष गोवारीकर सरांसारखे दिग्गज कलाकार, त्यानंतर भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, रोहिणीताईंसारखे दिग्गज कलाकारांनी आपली कला सादर केलेली आहे. तर आपण सर्वांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की पाहावा अशी आम्ही MH आजचा महाराष्ट्राच्या वतीने आपण सर्वांना विनंती करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार.